Shree Swami Samarthe. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केंद्रामध्ये दक्षिणा का द्यायची, गुरुपद घेताना कोणते नियम पाळायचे ते आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. Shree Swami Samarthe. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केलेली सेवा, स्वामींचं सुंदर रूप, त्याचबरोबर केंद्रामध्ये श्री swami चरिसारामृतचं वाचन. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केंद्रामध्ये जाण्याचा योग आला आणि खूप सुंदर असं श्री अक्कलकोटमधील स्वामींचं वटवृक्ष व Shree Swami समर्थ मंदिर, आमच्या केंद्रातील स्वामी समर्थ महाराजांचा फोटो. खरंच आजच्या दिवशी swami खूप उठून दिसत होते. Shree Swami Samarthe. जय जय स्वामी समर्थ.
तीच म्हणतोय दक्षिणा का असते, तर आपले जे पत्रिकेतले काही दोष असतात लक्षात घ्या, त्यातून काही दान धर्म केल्याशिवाय ते दोष नाहीसे होत नाहीत, लक्षात आलं का? त्यामुळं जेव्हा आपण एखादं दान देतो त्यावेळी ते दोष आपोआप कमी होतात, लक्षात आलं? Shree Swami Samarthe. आता नाही काय, आपण सगळं घेतलेलं आहे ऑलरेडी. हे आता हे सगळ्यांसाठी आपण घेतलं. तीन वेळा पाणी व्हायचं असं द्या. आता ते थोडंसं पुढचं घे त्याचं, एक चमच्यानं घे, जमेल का? हां जमलं, बस. थोडंसं पाणी घे त्यामध्ये, घे, काय होत नाही. हां हातामध्ये घे, उजव्या हातामध्ये. अकाल मृत्युहरणम
अकाल मृत्यूहरणम
सर्व व्याधी विनाशनम
सर्व व्याधी व्याधी विनाशनम Shree swami पादुका तीर्थम जठरम धर्मामि.
Shree swami पादुकातीर्थम जठरम धारमाम्यहम. हां आता स्वामींना विनंती करा, swami या गुरुपौर्णिमेपासून येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत
swami या गुरुपौर्णिमेपासून येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत
आमचं आमच्यासाठी आपण गुरुपद स्वीकारावं व वर्षभर आमचा सांभाळ करावा.
आमचं आमच्यासाठी आपण गुरुपद स्वीकारावं व वर्षभर आमचा सांभाळ करावा.
Shree Swami Samarthe.
Shree swami.
आणि तिथं काय करायचं, समोर ठेवायचं आणि नंतर लगेच तिकडे ठेवायचं, दुसरीकडे देऊन टाकायचं. आणि दक्षिणा काय करायची, पेटीत ठेवायची. हां.